चालू शैक्षणिक वर्षासाठी ज्या वंचित दुर्बल गटातील बालकांचे इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी पंचवीस टक्के प्रवेश देण्याची प्रक्रिया आता नव्याने सुरू होणार आहे. पालकांना आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी सतरा मे शुक्रवारपासून आरटीई प्रवेशासाठी अर्ज करता येणार आहेत. यापूर्वी ज्या पालकांनी अर्ज केले आहेत त्यांना आता पुन्हा नव्याने अर्ज करावा लागणार आहे. आरटीई प्रवेशाच्या निकषात बदल करून विद्यार्थ्यांना त्यांच्या राहत्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरील महापालिका, जिल्हा परिषद किंवा खाजगी अनुदानित शाळा निवडाव्या लागत होत्या. त्यानुसार दोन लाखांहून अधिक विद्यार्थ्यांचे अर्जही संकेतस्थळावर प्राप्त झाले. पण उच्च न्यायालयात दाखल याचिकेवरून न्यायालयाने या बदलाला अंतरिम स्थगिती दिली. त्यानंतर मात्र शालेय शिक्षण विभागाला पूर्वीचा बदल मागे घ्यावा लागला. आता पूर्वीप्रमाणेच प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरील स्वयंअर्थसहाय्यित शाळांची देखील निवड करता येणार आहे. इयत्ता पहिलीला प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क आठवीपर्यंत शासनाकडूनच त्या शाळांना दिले जाणार आहे. पंधरा जूनपासून शाळा सुरू होण्यापूर्वी अर्ज मागवून पहिली लॉटरी काढण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी पालकांनी तातडीने अर्ज करणे अपेक्षित आहे. दरम्यान शालेय शिक्षण विभागाच्या आदेशानुसार आरटीई पंचवीस टक्के अंतर्गत नवीन प्रवेश प्रक्रिया शुक्रवारपासून सुरू होत आहे. त्यावेळी विद्यार्थी नोंदणी ऑनलाईन पद्धतीने सुरू होईल. यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी तथा पालकांनी आरटीई पंचवीस टक्क्यांप्रमाणे नोंदणी केली होती तथा अर्ज केले होते त्यांना पुन्हा नव्याने अर्ज करावे लागणार आहेत. या संदर्भातील आदेश प्राथमिकचे शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवले आहेत. आरटीई प्रवेशासाठी पात्र विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी पालकांना पुन्हा नव्याने अर्ज करावे लागणार आहेत. दरम्यान पालकांना सदरचा आरटीईचा अर्ज करण्यासाठी H T T P S hyphen double slash student dot Maharashtra dot G O V dot in slash A D M underscore portal हे संकेतस्थळ असून यावर पालकांना साधारणतः पंधरा दिवसात अर्ज करावे लागणार असल्याचे सांगण्यात आले.